पण गणपतीचं विसर्जन होत नाही. साक्षात शंकर पार्वतीच्या लग्नात गण होता, तू काय गातोस गण? अरे अरे माझं बघतोस मन म्हणे की महेंद्र दादांच्या इकडे बारी झाली, नंतर झीमन बुवा प्रेमाच्या गवळणी गातात, तुझी गवळणीत बघ कशी सोलतो ती. बुवानी माझ्यासोबत बाऱ्या सोडले नाही. मी काय येड्या तुला घाबरायला काही येडा आहे मी? तुमचं मार्केट तुम्ही डाऊन केलं बुवा. मी माझे जेवढे कार्यक्रम होते तेवढे केले, विषय नाही त्याबद्दल. बुवा बोललेत की नाही? बुवा बोलले की झीमन बुवा आता मग मी काय बोललो की मग बोलत नाहीत, मग बाऱ्या घेत नाहीत माझ्याशी. तुला घाबराय मेला काय, तू डक्की नाहीस? डक्की नाहीस काय बुवा? आणि जल्ली बघितलं तर चेहऱ्याकडे डकीनच दिसते. खरोखर एवढी भीती वाटते की वाघासारखा तापतो नंतर, पण ही डकीनच. ए बुवा गण आहे ना गण, ज्या मला सांगता ना बुवा तुम्ही की गुरुवर्य तुम्ही एका खानदानीचे आहो, मी पण एका बापाचा आहे, गण का असा गातोस? ए संदीप बुवा तुझी साला काढतो मग कशी गणापासून बघ. म्हणून गणाचा विषय गणाला. आणि बुवा विसर्जन केलाच गणपती, तुझं विसर्जन करायची आता दिवस आलेले, अजून बुवांसोबत कार्यक्रम आहे. दुसऱ्या बारीत जर भाकड कथा बांधलास ना बुवा, सोलणार तुला मी आज. हा गावाचा इंद्र आहे. म्हणून गणाला तुझ्या बुवा कटिंग देत नाही, कारण वेळेअभावी गाणार आहे. वाजलाय 1:30, 2 वाजून गेले असतील, होय ना? होय ना? बुवा नुसता छचा छचा ते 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 सारखा म्हण. अजून म्हणतात आतल्या खोलीत माझ्या, बाहेर नाही, चल जाऊया. माझा महिला वर्ग या ठिकाणी बसलेला आहे. बुवा बोलले म्हणून मी बोलतो. हा बुवा काय म्हणले, आतल्या खोलीत माझा, बाहेर काय नाही. तिकडे खाली गाला पडलेला आहे रिकामी माझा, आणि त्या गाल्यात होतो. बुवा इकडे कुठेतरी असतील लांब, पण बुवा खाली गाला मोकळा आहे, यांना सगळ्यांना ठेवतो बाहेर, आपण जाऊया चल कुस्ती तरी करू, बघूया कोण भारी पडतो तो कोणाला. एक गमतीचा विषय. गणाला सुरुवात करतो. म्हणायचं काय बघा. अरे सप्तस्वरानी गणराया अरे तो तुला अन भोला भाबडा भक्त तुझा दर्शन द्यावे मला. पंचारती घेऊन दुर्गाई स्वर सुमने वाहीन तुला अन धरशी छाया शिरावर, शिव पार्वतीच्या तू मुला. बुवा, दुसऱ्या वर तापना बघ. तेरी मोहब्बत ने पंक्याबा बुवा म्हणत होता इको कमी, मला इकोची गरज नाही, पण मला लागतो मॉनिटर दे खरोखर दे. बुवा तिकडे म्हणते, तिकडे लक्ष देऊ नको. बुवा आता येड आहे, तर हिटलर आहे हिटलर. हा हा सी शार्प हे ते आम्हाला नाही समजत बुवा, आम्ही फक्त दांडका हातात आल्यावर बोलायचं बस. दिल में मकान कर दिया. आता ह्याच्या दिलात घुसायचं म्हटलं ना तर त्याला काय दिसायचं नाही त्याच्यात. बडगड्या झालेल्या आहेत त्या बडगड्या. तरी सुद्धा बुवा प्रेम माझं भरपूर आहे. बुवा म्हणतात आज झीमन बुवा मला भेटायला नाही आले, तिकडे कोपऱ्यात ठेवलं नाही गाल्यात, म्हणून तुम्हाला सांगितलं बुवा बाहेर झालो गाल्यात या, बघूया आपण. खाली ठेवलं नाही. नाहीतर मी म्हणतो आदरणीय बुवांचा आदर्श खरोखर मी ठेवतो इथं. बारीत ना बारी ती बारीच करणार. बुवा म्हणतात की नाही तर म्हणायचा दादूस कसा बरा आहेस ना, अरे मी बरा आहेस ना म्हणण्यापेक्षा तू लवकर आलंस, तू याया होतं माझा विचार आहे. बुवा बरा आहेस ना तू, मी सांगितलं असता मी घालत हो, चला बुवा आता वाडीत तुझी काढतो आलं बघ. गण सचिन बुवा, संदीप बुवा, गण गण लक्ष असू द्या. आळवितो मी गजानना रंग भरा या रणा, दास तुझा मी गणराया, दास तुझा मी गणराया, स्मरितो दया घना. आवडला तरच शिटी पाहिजे मित्र, मी मागत नाही. हे भीक मागेत, मी कधीच नाही मागत. आळवितो मी गजानना रंग भरा या रणा.